दादा, ओ दादा,
हे तिच्या मायला कोण माझ्या नावाने बोंबलतंय?
दादा, अहो या बसा.
हा, अरे बसायचंय.
अहो या की, बसा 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 बसा.
हा, बसतो बसतो बसतो.
राम राम.
हा, लांब लांब म्हणजे राम राम बसा. हा, काय नाव तुमचं?
राम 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 राम. मी बाबूराव.
हं, उठतो का?
हो.
म्हणजे जागेवरनं उठतो का?
अहो, मग असं कधी बोलायचं तुम्ही?
मग तसंच म्हणायचं. हा,
बरं दादा, तुम्ही कोणत्या गावचे?
मी कोणत्या गावचा?
तुम्ही कोणत्या गावचे?
मी कोणता? हा, मी भोसरीचा.
भोसरीचा?
हा, म्हणजे पुण्याजवळ एक गाव आहे, त्याचं नाव भोसरी, म्हणून म्हणलं भोसरीचा.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही भोसरीचे?
आला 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 आला.
अहो तसं नाही, माझी मामी पण भोसरीची.
मग आला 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 इथे मायला.
आणि एक सांगू, मी पण भोसरीचाच.
काय आले आयला
अरे काय चाललंय तुमचं? हा भोसरीचा, तो भोसरीचा, ह्याचा मामा भोसरीची, मामी भोसरीचा, भोसरीचा नो निघा इथून.
त्याच्या आईला निघायचून हे तुझ्या मायला त्यांना दम देणार तू कोण? हा?
काय मगापासून भोसरी भोसरी लावले?
हा, मग तू कोणत्या गावचा रे?
मी कोणत्या गावचा खरं सांगू?
हा हा, अजिबात नाही सांगणार.
कुणाला सांगणार नाही. मी पण तुमच्यातलाच आहे.
हा, म्हणजे त्याच्या आईला तुझ्या आईला त्याच्या आईला हा भोसरीचा तो भोसरीचा, आणि घर सांगायला गेलं मला, अरे मी पण भोसरीचा आहे.
मी पण भोसरीचा आहे.
काय मग येताय का भोसरीला? तिच्या मायला.